संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये रोज नवनवीन ट्विस्ट अँड टर्न्स येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड सध्या तुरुंगात असून वाल्मिक कराडकडून वेगवेगळे त्याला स्पेशल ट्रीटमेंट दिल्या जातात अशा प्रकारचे आरोप सुद्धा विरोधकांकडून केले जातात. त्याचबरोबर वाल्मिक कराड सुद्धा आपल्याला स्लीप ॲपनिया नावाचा एक आजार आहे आणि त्यासाठी आपल्याला खाजगी मदतनीस चोवीस तास पोलीस कोठडीत हवा आहे अशा प्रकारची याचिका त्याने काल केली होती आणि त्यानंतरच संपूर्ण गदारोळ माजलेला पाहायला मिळतोय. कारण अशा प्रकारे खाजगी व्यक्तीला मदतनीस म्हणून आम्ही देऊ शकत नाही असं पोलिसांचं म्हणणं आहे, न्यायालयाचं सुद्धा म्हणणं आहे. मात्र त्यानंतर हा सगळा जो आजार आहे तो आजार नेमका काय, कारण आपण पाहिलं की ज्या दिवशी वाल्मिक कराडला अटक झाली होती तो स्वतः सरेंडर झाला, त्यानंतर सुद्धा त्याची प्रकृती बिघडली होती, त्यानंतर त्याला ऑक्सिजन लावावे लागले होते आणि या सगळ्याच्या नंतरच वाल्मिक कराडचा हा आजार हा कुठेतरी सगळ्यांकडं सगळ्यांचं लक्ष या आजाराकडे वेधलेलं पाहायला मिळतंय. कारण हा आजार नेमका काय आहे, या आजाराच्या परिणाम काय होऊ शकतो, या केसमध्ये हा संपूर्ण आजार किती महत्त्वाचा रोल प्ले करू शकतो, असे अनेक प्रश्न पडलेले आहेत आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेण्यासाठी मी आली आहे डॉक्टर अविनाश भोंडवे यांच्याकडे. डॉक्टरांचा या सगळ्याच विषयावरती मोठा अभ्यास आहे आणि याच संदर्भातली सगळी माहिती ते आपल्याला देणार आहेत. डॉक्टर, सगळ्यात पहिलं तर हा आजार काय असतो आणि तो कोणाला होतो?
ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया म्हणजे श्वास घेताना आपल्याला प्रतिरोध होणं किंवा अडचण येणं अशा प्रकारचा हा आजार असतो. आणि याचं एक जर आपण शारीरिक कारण पाहिलं तर आपल्या घशामध्ये जे स्नायू असतात ते मागच्या बाजूचे जे स्नायू असतात हे खूप सैल पडतात, म्हणजे रिलॅक्स होतात आणि ते नको इतके रिलॅक्स होतात की व्यक्ती झोपल्यानंतर, आधी झोपल्यानंतर आपलं संपूर्ण शरीर सैलावलेलंच असतं, त्यामध्ये हे घशाचे स्नायू जास्ती सैलावतात आणि आपल्या नाकातून जो घशातून श्वास जातो, जो पुढं आपल्या श्वासनलिकातून किंवा फुफ्फुसामध्ये जातो, तो श्वास हा त्याला अडथळा निर्माण होतो आणि मग त्याच्यामुळं हा आजार होतो. ही व्यक्ती त्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी लक्षणं लक्षात येतात, ती म्हणजे त्याचा जो असतो तो घोरतो प्रचंड, कारण हा अडथळ्यातून श्वास जातो. त्यानंतर ह्या व्यक्तीचा श्वास साधारणतः दर तासाला पाच ते तीस वेळा बंद पडतो, म्हणजे श्वास घेता घेता ही ह्या व्यक्तीचा श्वास थांबतो, तो काही सेकंद थांबतो आणि मग परत सुरू होतो, म्हणजे पूर्णपणे श्वास थांबलेला असतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे यामुळं त्याच्या शरीराला जो प्राणवायू आपल्याला श्वसनातून मिळत असतो तो कमी पडायला लागतो आणि त्याच्यामुळं अनेक दुष्परिणाम दिसून येतात. हा साधारणतः कुणामध्ये आढळतो असं तुम्ही विचारलं तर एक लक्षात घ्या की वृद्ध व्यक्तींमध्ये जास्ती आढळतो. त्यानंतर ज्या जे लोक खूप वजनवाढ झालेले, खूप स्थूल आहेत, अशा लोकांचे स्नायू हे सैल असल्यामुळं त्यांच्यामध्ये जास्ती आढळतो. स्मोकिंग किंवा धूम्रपान अतिप्रमाणात करणाऱ्या लोकांच्या घशाला सूज आलेली असते, त्यामुळं हे होतं, त्यामुळं हा त्रास होऊ शकतो. आणि क्वचित प्रसंगी लहान मुलांमध्ये सुद्धा ज्या वेळेला टॉन्सिल्स किंवा ॲडेनॉइड्स खूप इन्फेक्शनमुळे सुजून वाढलेल्या असतात आणि बऱ्याचदा त्या सुजून तशाच राहतात, अशा प्रकारे तो त्यांच्यामध्येही हा त्रास होतो. हा सर्व वयांच्या व्यक्तीमध्ये होऊ शकतो, फक्त वृद्धांमध्ये तो जास्ती प्रमाणात आढळतो. ह्या आजाराला खूप महत्त्व अशासाठी आहे की आपण तो अतिशय गंभीरसुद्धा होऊ शकतो. एकतर हा आजार आहे हा दीर्घकालीन आजार आहे, म्हणजे असा आज झाला चार दिवस राहिला गेला असा नाही, तो वर्षानुवर्ष तुमच्या बरोबर राहतो, म्हणजे क्रॉनिक पद्धतीचा आजार असतो. आणि यामध्ये श्वसनामधून मिळणारा प्राणवायू आपल्या शरीराला कमी पडतो, हां, त्याचबरोबर त्या व्यक्तीची झोपही नीट होत नाही, त्याच्यामुळे ती व्यक्ती मग त्याची रात्री झोप नीट झालेली नसते, त्यामुळं तो सकाळी थोडासा झोपाळलेल्या अवस्थेत उठतो. सकाळी उठल्यावर त्याचं डोकं खूप दुखत असतं, त्याला दिवसभर तो पूर्णपणे झोपाळलेल्या अवस्थेत असतो, त्याला जोप्रमाणे जो फ्रेशनेस असतो किंवा जो तरतरीतपणा किंवा तल्लखपणा असतो तो नसतो. कित्येकदा तर ते एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना सकाळी झोपळलेले असतात की ते असे काम करता करता झोपून जातात किंवा टी व्ही बघत असतील तर टी व्ही बघताना झोप झोपून जातात. त्याला नार्कोलेप्सी नावाचा प्रकार आहे, तोही यांच्यामध्ये जास्ती आढळून येतो. ऑक्सिजन कमी पडल्यामुळं ह्या व्यक्तींच्या हृदयाला वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या निर्माण होऊ शकतात, कारण हृदयाच्या ज्या रक्तवाहिन्या किंवा हृदयाचे जे स्नायू आहेत त्यांचं आकुंचन प्रसरण करायला इतर स्नायूंप्रमाणे ऑक्सिजनची गरज लागत असते आणि हा ऑक्सिजन कमी झाल्यामुळं अचानक हृदय बंद पडणं हां असंही होऊ शकतं. त्याचबरोबर अचानक हृदय जर त्या व्यक्तीला थोडाफार हृदयविकारही असेल हां तर त्याला हृदयविकाराचा झटकाही येऊ शकतो. क्वचित प्रसंगी किंवा असं पाहिलं जातं की या व्यक्तींचे जे श्वास आहेत हे बंद पडतात आणि श्वास बंद पडल्यामुळे अचानक त्यांना झोपेमध्ये मृत्यू येऊ शकतो. ह्या व्यक्तींचं हां बाकी सर्वसाधारणपणे आपण पाहिलं तर एका बाजूने झोपही होत नाही, त्यामुळं आणि ऑक्सिजन कमी पडल्यामुळं श्वास त्यांच्या रक्तवाहिन्या आकुंचन पावतात आणि त्यांच्यामुळे त्यांना उच्च रक्तदाब होतो किंवा त्यांना आधीपासून रक्तदाब असेल तर तोही वाढतो. तर अशा प्रकारचा जो हा आजार आहे हा पूर्वी खूप क्वचित पाहायला मिळायचा, परंतु आता वेगवेगळ्या प्रकारच्या तपासण्यांमुळं आणि आत्ताच्या जीवनशैलीमुळं जी वजनवाढ किंवा धूम्रपान हे वाढल्यामुळं हा जास्ती प्रमाणात दिसून यायला लागला आहे. एक पॉलिसोम्नोग्राफी नावाचा एक एक तपासणी असते, त्यामध्ये त्या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून त्याचं श्वसन, त्याचे हृदयाचे ठोके, त्याच्या मेंदूची जी काही क्रिया आहे याची पूर्ण तपासणी केली जाते आणि त्यानंतर ह्या व्यक्तीला ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया आहे का हे याची खात्री केली जाते किंवा त्याचं पक्कं निदान केलं जातं. आणि ते झाल्याशिवाय कोणीही व्यक्ती असं म्हणू शकत नाही. नुसतं प्रत्येक घोरणं हे ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया असेलच असं नाही. म्हणजे आपण पाहिलं की कित्येकदा सर्दी झाली किंवा हे झाली की नाक चोकअप झालं की व्यक्ती घोरतात, परंतु ते तात्पुरतं असतं. तर हे तात्पुरतं घोरणं वेगळं आणि हा ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया हा जो आहे हा प्रकार वेगळा आहे आणि त्याची ही तपासणी करूनच त्याचं निदान पक्कं करावं लागतं आणि निदान पक्कं केल्यानंतर त्याचे उपचारही केले जातात. या उपचारांमध्ये एक सी पॅप नावाचं मशीन असतं, म्हणजे त्याला कंटिन्युअस पॉझिटिव्ह एअर प्रेशर म्हणतात, की ज्यावेळेला ती व्यक्ती झोपते त्यावेळेला त्याच्या त्या नाकाला नेझल मास्क लावून तो एक प्रकारचा मास्क लावून त्याला पॉझिटिव्ह एअर प्रेशर म्हणजे दबावाखाली असलेला प्राणवायू किंवा हवा दिली जाते. त्याच्यामुळे त्याच्या घशामधून जी हवा कमी जाते ती त्याला जेवढी आवश्यक असते तेवढी ती पुरते. म्हणजे त्या पद्धतीचं ते हवा किती जावी हे ॲडजस्ट करून ते रात्रभर ठेवावं लागतं आणि हे कायमस्वरूपी ठेवलं जातं. अगदी थोडा कमी त्रास असेल तर तोंड उघडं ठेवण्याचं जे एक प्रकारचं क्लिप मिळते ती लावूनही हे केलं जातं. परंतु कित्येकदा या व्यक्तींच्या या व्यक्तींसाठी शस्त्रक्रियाही केल्या जातात. म्हणजे जर टॉन्सिल्स ॲडेनॉइड वगैरे असतील तर त्या काढल्या जातात. परंतु जी महत्त्वाची शस्त्रक्रिया आहे त्याच्यामध्ये प्लास्टी शस्त्रक्रिया केली जाते. त्याच्यामध्ये पडजीभ, त्यानंतर घसा आणि घशाचा काही भाग, टाळूचा भाग, हा भाग त्याचं ऑपरेशन केलं जातं आणि त्या व्यक्तीचा जो स्लीप ॲपनिया आहे हा दुरुस्त केला जाऊ शकतो. त्याच्यामुळं हा एक प्रकारचा थोडासा क्रॉनिक आणि गंभीर स्वरूप उद्भवू शकेल असा आजार असतो.
नक्कीच डॉक्टर, तुम्ही सांगितलं की हा आजार तशा पद्धतीने पाहायला गेलं तर गंभीर आजार आहे, मात्र या सगळ्या आजाराचा सायकोलॉजीवरती काही परिणाम होऊ शकतो का? किंवा मग जसं आपण बघतोय की या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडने एका खाजगी मदतनीसाची मागणी जी आहे ती न्यायालयात केली होती, तर असा कुठला आजार असल्यास त्याला दिवसभर कुणीतरी त्याची काळजी घेण्यासाठी सोबत लागू शकतं का?
याबद्दल मी म्हणजे हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि याच्यात तलास चालू आहे. एक ह्या आजाराबद्दल मी निश्चित सांगू शकेन की हा जो आजार आहे ह्याचा गंभीर धोका जो असतो तो रात्रीच्या काळात असतो आणि त्यावेळेला नुसता आजूबाजूला एखादी व्यक्ती असून चालत नाही, तर त्यासाठी त्याला वैद्यकीय ट्रीटमेंट देऊन म्हणजे सीपॅप मशीन किंवा ह्या गोष्टी करून त्या बसवाव्या लागतात. पण तत्पूर्वी त्या व्यक्तीला खरंच तो आजार आहे का याचं निदान पक्कं करावं लागतं. त्याच्यामुळं आत्ता या केसबद्दल मी काही म्हणत नाही, पण ज्या व्यक्तीचं आजार निदान पक्कं आहे अशा व्यक्तीला ह्या प्रकारचं जे उपकरण आहे सीपॅप हे देऊन त्याला पूर्ण कंट्रोलमध्ये ठेवता येतं आणि ते तो स्वतःही वागू शकतो. जगामध्ये असे हजारो लोक आहेत की ज्या सीपॅप मशीन वापरून एकटेच्या एकटे ते करू शकतात. म्हणजे सांगायचा मुद्दा असा की उपकरण वापरलं तर ती व्यक्ती व्यवस्थित राहू शकते. प्रत्येक वेळेला शेजारी त्याच्या कोणी असायलाच पाहिजे याची फार गरज नाही. उलट शेजारी कुणीतरी व्यक्तीऐवजी त्याला वैद्यकीय असिस्टंट, नर्स म्हणा किंवा डॉक्टर म्हणा, असं कोणीतरी त्याच्या त्याच्या निगराणीसाठी काही दिवस लागेल, या पलीकडे नाही.
हे जे सी पॅप मशीन जे तुम्ही म्हणता डॉक्टर, तर ही सगळी ट्रीटमेंट आणि या मशीनचा एकंदर खर्च किती असू शकतो थोडक्यात?
नाही, खर्च हा थोडा जास्ती असतो. हे मशीन जे आहे हे साधारणतः काही म्हणजे साधारणतः लाखभर रुपयाच्या किंवा त्यापेक्षाही जास्ती महाग असतं आणि त्याला कंटिन्युअस एअर प्रेशर लागतं, ते विजेवर चालतं आणि त्यामुळं हे मशीन महाग असतं. परंतु अनेक ठिकाणी हे मशीन काही काळासाठी हे भाड्याने सुद्धा दिलं जाऊ शकतं. त्याच्यामुळं प्रश्न हा त्या व्यक्तीला किती गरज आहे त्याचा असतो, त्याप्रमाणे ते उपलब्ध करून द्यावं लागतं. आणि अनेक महाराष्ट्रातल्या अनेक रुग्णालयांमध्ये याची उत्तम प्रकारे सोय आहे. म्हणजे हे असं फार दुर्मिळ किंवा कधीतरीच वापरलं जातं अशा प्रकारचं यंत्र नाही. तर आता सध्याच्या याच्यामध्ये जे काही स्पेशालिटीज झालेल्या आहेत त्याप्रमाणे स्लीप पेश स्पेशालिस्टही अनेक ठिकाणी असतात आणि ते त्याचा उपचार करत असतात आणि त्याप्रमाणे त्या व्यक्तीला योग्य असलेलं मशीन आणि त्याला किती एअर प्रेशर त्याचं चालू ठेवायचं हे याच्याबद्दलचं त्यांना ते सल्ला देतात आणि त्याप्रमाणे ते चालू ठेवावं लागतं.
डॉक्टर, आणखी एक प्रश्न आहे की मी जसं मगाशी विचारलं तसंच की या सगळ्या आजारामुळे माणसाच्या सायकोलॉजीवरती किंवा त्याच्या म्हणजे वागणुकीवरती एकंदरीतच कितपत परिणाम होऊ शकतो आणि त्याचबरोबर या सगळ्या आजाराचा कुठेतरी मेमरी किंवा मेमरी लॉस किंवा मग माणूस ॲग्रेसिव्ह जास्त होणं या सगळ्याशी कुठे याचा संबंध आहे का?
यामध्ये स्लीप ॲपनियाचा हा डायरेक्ट संबंध या आजारांशी नाही, परंतु ज्यावेळेला स्लीप ॲपनिया असतो, ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनियामध्ये त्या व्यक्तीची झोप पूर्ण होत नाही. असं सातत्याने होत गेल्यामुळं तो सकाळी उठल्यानंतर त्याची चिडचिड होणं किंवा मग त्या गोंधळ उडणं अशा प्रकारचे त्रास होऊ शकतात. अशी सततची चिडचिड असते, तो झोपाळलेला असतो, त्याच्यामुळं त्याला चिंता, हं नैराश्य, तणाव वाढणं हे प्रकार निश्चितच त्याच्यामध्ये आढळू शकतात. आणि हे जे आहे की स्मृतिभ्रंश होण्याची शक्यता खूप कमी आहे. ज्यांना हे या स्लीप ॲपनियाच्या दरम्यान मेंदूला जर रक्तपुरवठा कमी झाला तर क्वचित प्रसंगी हे गोष्ट घडू शकते, परंतु स्मृतिभ्रंश याच्यामुळं होण्याची शक्यता खूप कमी असते. स्मृतिभ्रंशाची जी इतर कारणं आहेत त्याच्यामध्ये हे रेअर कारण असेल, परंतु त्याची पूर्णपणे निदान करून हा स्मृतिभ्रंशाची सुद्धा तपासणी केल्याशिवाय त्या एखाद्या व्यक्तीला स्मृतिभ्रंश झाला आहे का आणि तो त्या स्लीप ॲपनियामुळेच झाला आहे का हे तपासण्या करून किंवा वैद्यकीय तपासण्यांमधून ते सिद्ध करावं लागेल किंवा त्याचं निदान करावं लागेल.
दुसरी गोष्ट की चिडचिड होणं, रागराग होणं किंवा हातात हातून अविचारी कृत्य घडणं हा त्या व्यक्तीला ह्या झोप न झाल्यामुळं त्याचे जे मानसिक त्रास आहेत त्याच्यामध्ये याची गोष्ट या, या गोष्टी घडू शकतात, परंतु हे दुर्मिळ आहे. आज हजारो स्लीप ॲपनिया असलेल्या व्यक्ती आहेत, त्या सर्वसाधारण उत्तम जीवन, तणावमुक्त जीवन जगू शकतात आणि त्याच्यामुळं तणाव निर्माण होणं, हातून हिंसक कृत्य घडणं, ह्या गोष्टी त्या व्यक्तीची बिघडलेली मानसिक स्थिती त्याच्यासाठी कारणीभूत आहे आणि बिघडलेली मानसिक स्थिती ही स्लीप ॲपनियामुळं असण्याची शक्यता ही खूप दुर्मिळ असते.
डॉक्टर, एक शेवटचा प्रश्न आहे. जसं मी मगाशी म्हटलं की ही जी मशीन असते सीपॅप, त्यासाठी किती खर्च येऊ शकतो, त्याच प्रश्नाला जोडून आणखीन एक प्रश्न आहे की जर आता वाल्मिक कराड प्रकरणामध्ये वाल्मिक कराडने स्वतः सांगितलं की त्याला अशा प्रकारचा आजार आहे, अर्थात या संदर्भातले आता सगळ्या टेस्ट केल्या जातील, सगळे काही मेडिकल रिपोर्ट्स चेक केले जातील आणि त्यानंतर त्याला खरंच आजार आहे की नाही आणि असेल तर मग काय ट्रीटमेंट द्यायची वगैरे हे सगळं ठरलं जाईल. मात्र यामध्ये जर हा आजार त्याला असेल तर सरकारी तिजोरीवरती त्याच्या सगळ्या उपचारांचा किती खर्च किंवा दिवसागणिक किती खर्च प्रतिदिन येऊ शकतो वगैरे असा काही अंदाजे सांगू शकता?
हा अर्थात न्यायप्रविष्ट गोष्ट असते. त्या व्यक्तीला न्याय वैद्यकीय उपचाराची गरज आहे का, त्यासाठी त्याचं निदान करणं, यासाठी कोर्टाकडून ऑर्डर देऊन तो ती व्यक्ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केली जाते आणि त्यानंतरच ह्या तपासण्या होऊ शकतात. आणि अशा प्रकारचा हा भार तिजोरीवर पडतो हे नक्कीच हे होतं, परंतु कैद्यांसाठी किंवा आरोपींसाठी या पद्धतीची तजवीज ही सरकारने केलेली असते, त्याच्यामुळं फार अतिरिक्त भार त्याच्यावर पडेल असं नाही. परंतु सीपॅप मशीन हे सुद्धा दोन ते पाच लाख रुपये त्याची त्या ट्रीटमेंटची कॉस्ट जाऊ शकते किंवा त्याचा खर्च होऊ शकतो, त्याच्यामुळं तो थोडासा भार नक्कीच तिजोरीवर पडतो. परंतु हे लोकशाहीमध्ये हे नक्कीच गृहीत असतं की जोपर्यंत गुन्हा साबित होत नाही त्यामुळे ती व्यक्ती फक्त आरोपीच असते, त्याच्यामुळं ह्या गोष्टी ह्या सरकारला कराव्याच लागतात. अतिरिक्त तिजोरीचा भार ह्या ओघाने आलेल्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे त्याची काही फारशी चिंतेचं कारण नाही.
धन्यवाद डॉक्टर, तुम्ही खूप छान माहिती दिलीत आणि खूप डिटेलमध्ये आम्हाला सगळं समजून सांगितलं. जसं आपण आत्ताच डॉक्टरांकडून जाणून घेतलं की हा आजार आत्ता कुठल्या स्टेजला आहे, त्याच्यावरती तो किती गंभीर आहे आणि त्यामुळे पुढे भविष्यात किती धोके उद्भवू शकतात हे समजू शकतं. त्यामुळे आता तरी सर्वात पहिलं तर मेडिकल रिपोर्ट्स येणं बाकी आहे. त्यामुळे जेव्हा वाल्मिक कराडचे सगळे मेडिकल रिपोर्ट्स येतील त्या रिपोर्ट्समध्ये नेमकं काय आढळून येतं, हा आजार कितपत धोकादायक त्याच्या स्वतःसाठी आहे हे जाणून घेऊन मग त्याच्या पुढे आता मदतनीस द्यायला तर न्यायालयाने स्पष्ट नकार दिलाय, मात्र त्यानंतरची जी काही ट्रीटमेंट असेल ती ट्रीटमेंट कशी सुरू राहील, सुरू राहणार की नाही राहणार हे सगळंच पाहणं आता या सगळ्यामध्ये महत्त्वाचं असणार आहे. मात्र जसं डॉक्टरांनी सांगितलं की जर हा आजार गंभीर असेल तर या आजारामध्ये एखाद्या व्यक्तीचा मृत्यू सुद्धा होऊ शकतो, त्यामुळे त्या सगळ्याच्याच अनुषंगाने आता या केसला वेगळं वळण लागणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.